कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? लढेंगे, जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
तर कदम साहेब, आपण या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून, आज पाचवा दिवस आहे, आपण उपोषण करत आहात. तर काय मानस आहे आपला? काय जरांगे पाटलाचे काय निर्देश आहेत आणि प्रशासनाचं काय म्हणणं आहे, थोडक्यात सांगा.
प्रशासनाचं, सरकारची भावना काय आहे ते माहित नाही. संपूर्ण मराठा समाज भोकर तालुक्यासकट महाराष्ट्रासकट मनोज दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि सरकारची काय भावना आहे ते काही नक्की माहित नाही. आणि जी मागणी आहे ती मागणी आमच्या लवकरात लवकर पूर्ण करावं ही मागणी आहे, किंवा याचा परिणाम सरकारला काही दिवसातच कळेल. हे जी मागण्या लढा चालू आहे सातत्यानं, हे आंदोलनावर उपोषणावर ठामच राहणार आम्ही. जोपर्यंत आमच्या मागण्या नाही पूर्ण होणार तोपर्यंत आम्ही ठाम आहोत त्याच्यावर.
आरक्षण देतात, कोर्टामध्ये आरक्षण कॅन्सल होते. लोकांची दिशाभूल करण्याचं काम शासनकर्ते करतात. मनोज जरांगे पाटलांनी एक वर्षापासून समाजाला एकत्र करून एक चांगलं वळण ह्या समाजाला देण्याची भूमिका घेतली. त्यामध्ये सुद्धा ओबीसी समाजाला पुढे करून राज्यकर्ते, शासनकर्ते समाजामध्ये विष पेरण्याचं काम करतात. हे आमच्यासारख्या माणसाला आवडणारी.